आंदोलन मागे घेतलं, अशी काय जादू झाली की बच्चू कडूंना घ्या.
नाही, याच्यामध्ये जादू नाही, याच्यामध्ये संवाद आणि संपर्क महत्त्वाचा आहे. जो संपर्क माननीय मुख्यमंत्र्यांनी देखील केला होता आणि मुख्यमंत्री आणि विशेषतः उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी मला तिथं जायला सांगितलेलं होतं. माझी एकनाथ शिंदे साहेबांबरोबर सविस्तर चर्चा झालेली होती, शिंदे साहेबांची बच्चूभाऊंशी झालेली होती, देवेंद्रजी देखील बच्चूभाऊंशी बोललेले होते, बावनकुळे साहेब जे आहेत अमरावतीचे पालकमंत्री ते देखील तिथं ठाण मांडून बसलेले होते. आम्ही सगळ्यांनी सांघिकपणानं निर्णय घेऊन ते आंदोलन मागं घ्यायला लावलेलं आहे.
भरत गोगावलेंच्या संदर्भात एक राष्ट्रवादी आता थेट मैदानात उतरली पाहायला मिळते आणि भरत गोगावलेंचे सगळे घोटाळे बाहेर काढणार असं राष्ट्रवादीचं म्हणणं आहे.
जलसंधारण खात्यातील
खरं तर युतीमध्ये हा अशा पद्धतीचा आरोप प्रत्यारोप होणं.
नाही, भरत शेठचे सगळे घोटाळे बाहेर काढणार हे म्हणणारे कोण आहे ते तुम्हाला देखील माहिती नाही, मला देखील माहिती आहे. मी त्यांच्या म्हणण्याची दखल घेऊन काही बोलणं हे योग्य नाही, परंतु भरत शेठ गोगावले हा शेतकऱ्यांचा नेता आहे, सर्वसामान्य कुटुंबातनं मोठा झालेला एक व्यक्तिमत्व आहे. भरत शेठनी अनेक संकटं अंगावर घेत ते तिसऱ्यांदा चौथ्यांदा आमदार झाले, मंत्री झालेले आहेत. त्याच्यामुळे त्यांची बदनामी करण्याचा कोणी जरी प्रयत्न केला तर त्याच्यामध्ये त्यांना काही फरक पडणार नाही. पण महायुतीतल्या घटक पक्षांनी देखील, म्हणजे आमच्या लोकांनी देखील समजून घेतलं पाहिजे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या लोकांनी देखील समजून घेतलं पाहिजे की आपली महायुती आहे आणि महायुतीला साजेसं असं काम झालं पाहिजे.
जलसंधारण खात्यातील वरिष्ठ अधिकारी सुनील कुशेरे यांच्या संदर्भातल्या अनेक तक्रारी होत्या, मात्र त्यांच्यावर कारवाई काही अद्याप सरकारकडून झालेली नाही.
मी राज्याचा उद्योगमंत्री आहे. कुरेशी काय कोण कुशेरे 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 ते काय माझ्या विभागामध्ये कामाला नाही.
सुनील कुशेरे.
ज्या विभागामध्ये ते काम करतायत त्यांचे मंत्री त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी सक्षम आहेत.
तर मेट्रोच्या संदर्भात एक महत्वाचं येतं की गिरगावमध्ये मेट्रोच्या जागी 5 फुटी खड्डा जो आहे तो पडलेला आहे आणि खालून मेट्रो जी आहे ती जाते आणि वरती खड्डा पडलेला आहे.
निलेश सांबरेंचा प्रवेश,
तर या कामाच्या दर्जाबाबत देखील प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे.
मला याची कल्पना नाही, पण अशा पद्धतीचं काही वस्तुस्थिती असेल तर त्याचे विभागाचे मंत्री देखील राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब आहेत, ते वैयक्तिक त्याच्यामध्ये लक्ष घालतील, चौकशीचे आदेश देतील आणि नागरिकांना, सर्वप्रथम नागरिकांना कुठं बाधा होणार नाही याची दक्षता आम्ही घेऊ आणि त्याच्यामध्ये जर भ्रष्टाचार झाला आहे असं कोणाची जर कल्पना असेल किंवा कोण म्हणणं असेल त्याची चौकशी करू.
राजकोट किल्ल्यावरील जो पुतळा छत्रपती शिवाजी महाराजांचा होता त्या परिसरातील जे चबुतऱ्याच्या ठिकाणचा जो परिसर खचला होता त्यावरून संजय राऊत यांनी भ्रष्टाचाराचा देखील आरोप केलेला आहे.
परत भ्रष्टाचार झालाय का असा?
भ्रष्टाचार झाला आहे का?
मला असं वाटतं की आज लहान मुलांना स्वागत करण्याचा दिवस आहे आणि सगळे प्रश्न हे रोजचेच सकाळचे त्यांचे असतात, त्यांना आम्ही उत्तर देत असतो. त्याच्यामध्ये मला काही नाविन्यपूर्ण आहे असं वाटत नाही. आजचा दिवस नाविन्यपूर्ण आहे, तर त्या लहान मुलांच्या भवितव्यासाठी आपण चर्चा केली पाहिजे आणि त्यांचं हित आपण जोपासलं पाहिजे.
निलेश सांबरेंसाठी रुग्णालयाचं उद्घाटन झालं तर सगळ्याच पक्षाने ऑफर दिली होती, पण त्यांनी शिवसेनेवर जाण्याचा निर्णय घेतला. काय नेमकं त्यामागचं कारण?
नाही, ऑफर त्यांना सगळ्यांनीच दिलेली होती. ऑफर देण्यामागचं कारण देखील वेगवेगळी होती. व्यासपीठावर जे बसलेले होते त्यांचे देखील मनसुबे काही काही वेगळे होते. माझ्यापेक्षा तुम्हाला चांगलं माहिती आहे कोणाचे मनसुबे काय होते. परंतु एक चांगलं काम निलेश सांबरे करतायत, जनतेसाठी पुढे येऊन काम करतायत, त्याच्यामुळे त्यांना सपोर्ट करणं ही शिवसेना म्हणून आणि कार्यकर्ते म्हणून आमची जबाबदारी होती. म्हणूनच एकनाथ शिंदेसाहेब त्यांच्या उद्घाटनाच्या निमित्तानं आले होते. परंतु काही लोकांना व्यासपीठावर बघितल्यानंतर निलेश सांबरेंना स्वतःकडे घेण्यामध्ये कॉम्पिटिशन लागलं होतं आणि जे असंतुष्ट काही लोकं होती ती कदाचित व्यासपीठावर होती असतील, पण त्यांच्या शिवसेनेच्या प्रवेशानं ते नुसते आपटले ना तर उताणी पडलेत व्यासपीठावरच्या.
होय म्हणा.
सर, पुण्याच्या दुर्घटनेनंतर रत्नागिरी जिल्ह्यामध्ये असे जुने काही साकव किंवा पूल असे काही स्ट्रक्चर आहेत, याबाबत तुम्ही काही माहिती घेतली?
होतं रे सर्व
मॅडम, पहिल्या बैठकीमध्येच म्हणजे जी एक महिन्यापूर्वी झाली, ज्याला आपण मान्सूनपूर्व बैठक म्हणतो, त्यावेळीच आपल्याकडची धरणं, आपल्याकडचे साकव, आपल्याकडचे रस्ते, आपल्याकडच्या इमारती याचा सर्वे झाला पाहिजे ह्या आदेशमध्ये दिलेले होते आणि तो सगळा सर्वे आपल्याकडे तयार आहे. जिथं जिथं धोकादायक आहे तिथं तिथं शिफ्टिंगच्या तयारी देखील आम्ही ठेवलेली आहे.
दिल्लीचे मुख्यमंत्री केजरीवाल,
सर, लांजा आज मुंबई गोवा महामार्गाचे कामातले त्रुटी समोर आले आहेत. लांजामध्ये वाकेडमध्ये संरक्षक भिंत कोसळलेली आहे, तर कुरधुंडा येथे जी संरक्षक भिंत बांधण्यात आलेली आहे तिला देखील तडे गेलेले आहे.
मला असं वाटतं की आता मला चॅनेज नंबर आणि माहिती नाहीत, पण पाऊस आपल्याकडे एवढा प्रचंड पद्धतीनं पडतो, ज्याला आपण हेवी रेनफॉल म्हणतो, त्याच्यामुळं कदाचित ते झालेलं असेल. परंतु तुमच्या मनामध्ये काही भ्रष्टाचाराची किंवा निकृष्ट कामाची जर भावना असेल तर त्याची चौकशी करू, फक्त पुरावे द्या.
केजरीवाल सरकार.